क्षुल्लक कारणावरून व्यापारी असलेल्या तरुणावर पिस्तूल रोखल्याचा धक्कादायक प्रकार जालना जिल्ह्यामध्ये घडलाय. जालना शहरातील उडपी हॉटेल चौकामध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला असून हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पाहूयात.
जालना शहरातील उडपी चौक परिसरातील सूरज लक्ष्मण भुरेवाल यांच्या सूरज डेली नीड्स दुकानातून पाणी बॉटल आणि कोल्ड्रिंक घेण्यासाठी जय कन्हैयालाल भंडारकर आणि शेख शाहिद शेख सलीम दोघेही आले होते. रविवारी रात्री 9च्या सुमारास सूरज भुरेवाल यांच्या अंगावर त्यांनी मालाचे पैसे फेकले. पैसे का फेकले असे म्हणताच त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली. काही वेळाने शाहिदने सोबत आणलेली पिस्तूल लोड करून सूरज भुरेवाल वर रोखताच सूरजने शाहिद आणि जय भंडारकर या दोघांच्या अंगावर धाव घेतली. त्यावेळी शाहिद आणि भंडारकर दोघांनी घटनास्थळावरून पळ काढत सूरज या तरुणास जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात जय भंडारकर आणि शेख शाहिद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.